गर्भधारणेच्या काळामध्ये म्हणजे ए एन सी पिरियडमध्ये किंवा डिलिव्हरीनंतर, मग ती नॉर्मल असो का सिझेरियन असो, आरशाची समस्या ही एक प्रधान समस्या आहे. त्यामध्ये दोन गोष्टी मला तत्त्वतः कारण म्हणून जाणवतात. कारण गर्भधारणा झाल्यानंतर ज्या ठिकाणी वसुंधरा हा शब्द येतो, म्हणजे ज्यांनी पाण्याचं धारण केलं आहे असं क्षेत्र किंवा जमीन, तर वसुंधरा हा शब्द म्हणजे शोथजन्य असतो पाण्याच्या कारणांनी, कारण ती शरीराची गरज असते या सगळ्या गोष्टींसाठी किंवा ॲटमॉस्फिअर क्रिएट करण्यासाठी. मग अशा वेळी पेल्विक ऑर्गन्समध्ये गर्भाशय असेल, इवन मूत्राशय असेल, मलाशय म्हणजे मोठा आतडा असेल, यांच्या ठिकाणी इन्फ्लमेशन होतं. पोस्ट डिलिव्हरी जर का नॉर्मल डिलिव्हरी झाली, आणि आजकाल सगळ्याच गोष्टींमधले बदललेले नॉर्म्स, ज्याच्यामध्ये पेनलेस डिलिव्हरी वगैरे वगैरे असे अनेक शब्द आहेत. सिझेरियन अगदी कॉमन झालं आहे, कारण बायकांची सगळी कामं उभ्या उभ्याच चाललेली आहेत. म्हणून हा सगळा खेळ जिथं पक्वाशयावरती अवलंबून असतो डिलिव्हरीचा, नॉर्मल किंवा सिझेरियनचा, तर तो विषय सिझेरियनकडे जास्त झुकण्याचं कारण मांड्यांशी संबंधित, पायांशी संबंधित गर्भधारणेच्या पूर्वी, गर्भधारणेच्या काळात कुठलंही काम केल्या जात नाही. म्हणून मग आतड्यांच्या बाबतीमधलं जे काही काठिण्य आहे ते सिझेरियनला कारणीभूत ठरतं. मग पोस्ट डिलिव्हरी ॲक्च्युअल शोथ तिथे आहे आणि सोबत त्याच्या हेवी डायट आहे, कारण डिलिव्हरीच्या नंतर जनरली सामान्य माणसाचं असं म्हणणं आहे की बाबा दूध व्यवस्थित पडण्यासाठी किंवा स्तन्य उत्पत्तीसाठी हेल्दी डाएट घेतला पाहिजे. पण हे केव्हा होतं? जेव्हा वर्किंग वुमन्स होत्या, not like this, म्हणजे आत्ताच्या वर्किंग वुमन्स नाहीत, शेतामध्ये जाऊन काम करणाऱ्या वर्किंग वुमन्स होत्या, घरामध्ये सकाळी चारपासून दळणाऱ्या वुमन्स होत्या, those were working womens. आता वर्किंग वुमन्स नाही, it is hybridized pattern, कारण तुमचे जे जॉब्स आहेत हे जेंट्सचे जॉब्स आहेत आणि ते तुमच्या फिजिओलॉजीला मॅच करत नाहीत. मग अशा वेळी शोथाच्या कंडिशनमध्ये अशा पद्धतीचा डाएट घेतल्यानंतर आणि globally humid temperature with that आभाळाचं वातावरण आणि इतर सगळ्या गोष्टींनी मूत्रवह स्रोतस जेव्हा आपलं काम व्यवस्थित करत नाही, त्यावेळी पित्ताला मलाशयाचा मार्ग धारण करावा लागतो किंवा रक्तात मिसळावं लागतं. मग अशा कंडिशन्समध्ये ब्लिडिंग पाईल्सची पॉसिबिलिटी सगळ्यात जास्त असते. म्हणून मग अशा पेशंटचा विचार करत असताना आमाशयगत क्लेदाचाही विचार करावा लागतो, पक्वाशयाच्या शोथाचाही विचार करावा लागतो, मूत्रवह स्रोतसाचा विचार करावा लागतो. Proctus part related swelling consider करून त्या ठिकाणी ॲक्च्युअल अनुवासन बस्तीचाही विचार करावा लागतो आणि सोबत त्याच्या जी काही तिक्तरसात्मक पाचनाची औषधी आहेत, कारण बाळ आहे तिथे जर तुम्ही कटुरसाचा वापर केला तर बाळाला बर्निंग मिक्च्युरेशन होणे, कारण त्याचा एक्स्ट्रॅक्ट डायरेक्ट तुमच्या स्तन्यामध्ये किंवा दुधामध्ये येत असल्याकारणानं त्याच्या स्वेलिंगचा विचार करत असताना तिक्त पाचनाचा विचार, मूत्रलद्रव्यांचा विचार हा प्राधान्यानं करावा लागतो. नॉर्मली आरशासंबंधित पित्तप्रधान कफाच्या आरशामध्ये ज्या ठिकाणी ब्लिडिंग असते, ज्या ठिकाणी इन्फ्लमेशन असतं, अशा ठिकाणी अशा पद्धतीची योजना करून लघु आहार देऊन, कारण स्तन्य उत्पत्ती हा विषय रस उत्पत्तीशी जुळलेला असल्याकारणानं जर पचन व्यवस्थित झालं तरच स्तन्य व्यवस्थित तयार होतं. क्वालिटीच्या स्तन्यामुळं बाळाचं पोषण होतं. आमयुक्त जे काही समजा स्तन्य दोष दिलेले आहेत, अशा पद्धतीच्या दूषित स्तन्याच्या कारणाने बाळाचं मात्र कुपोषण होतं. म्हणून आरशाविषयी विचार करत असताना आहारासहित अशा पद्धतीच्या औषधी योजनेमुळं, अनुवासन बस्तीमुळं आपण पाईल्स इझिली डील करू शकतो. Thank you.